शिरढोणमध्ये पवन मुकादम यांच्या डायमंडच्या राजाला भक्तांची अलोट गर्दी. शिरढोण येथील आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके यांच्या पुण्यभूमीत खालच्या आळी परिसरात डायमंडचा राजा गौरा गणपतीचे प्रतिष्ठापना करण्यात आली होती. गेल्या पंधरा वर्षांपासून डायमंड मित्र मंडळातर्फे होणाऱ्या गणेशोत्सवाअंतर्गत यंदाही पाच दिवसांच्या गणरायाचे आगमन झाले आहे. साखर चौक गणपती म्हणून प्रसिद्ध असलेल्या गणेशोत्सवादरम्यान कार्यकर्त्यांनी महिलांसाठी पैठणी, संगीत खुर्ची, नृत्य, गायन यासह विविध स्पर्धा ठेवल्या आहेत. लहान मुलांच्या आग्रहाखातर आम्ही डायमंड मित्र मंडळातर्फे गणपतीची प्रतिष्ठापना केली होती. कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याने या उत्सवाची परंपरा सुरू झाली आणि बघता बघता आमच्या मित्रमंडळाने सलग पंधराव्या वर्षी बाप्पाची प्रतिष्ठापना केली आहे, अशी माहिती पवन मुकादम यांनी दिली. मंडळाचे अध्यक्ष रुपेश घरत, विजय भोपी, प्रितेश मुकादर, रोशन घरत, महेश माळी यांच्यासह सव्वाशे कार्यकर्ते दररोज परिश्रम घेत आहेत. Bureau report Panvel, Kokansandhya news.
Panvel, Navi Mumbai आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.